नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत कट वडा कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात बटाटे वड्याचं कोटिंग कसं असावं, पीठ कसं असावं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि एक स्पेशल आपला कटचा रस्सा असतो, तो तो रस्सा कसा बनवायचा तेही सांगणार आहे. म्हणजेच आपली कटाची आमटी एक स्पेशल पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. अगदी हॉटेलच्या चवीलासुद्धा लाजवेल आणि इतके सुरेख पद्धतीने होणार. आणि ज्यावेळेस तुम्ही कटवडा सर्व करणार त्यावेळेस वडापेक्षाही जास्त टेस्टी हा रस्सा लागतो, तर तुम्ही रस्साच पिणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतक्या सुरेख पद्धतीने मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटे वडे बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. चार बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा, यामध्ये चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रकचा अर्धा तुकडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण ठेचा केलेला आहे आणि एक मोठा असा चिरलेला कांदा. आता कढईमध्ये एक पळी तेल ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा मी येथे मोहरी वापरलेली आहे आणि एक चमचा मी येथे जिरं वापरलेला आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, चार अख्ख्या लसणाच्या पाकळ्या, जेणेकरून भाजीला छान अशी चव येते. त्यानंतर आपण जो ठेचा करून ठेवलेला होता तो दोन चमचे मी येथे वापरणार आहे. आता यामध्ये अर्धा चिमूट मी हळद वापरलेली आहे आणि एक कांदा येथे मी वापरून घेतलेला आहे. कांदा तुम्ही थोडासा जाडसर बारीक तुमच्या आवश्यकतेनुसार ठेवू शकतात. त्यानंतर यामध्ये अर्धी पळी तेल वापरलेली आहे. सुरुवातीला एक पळी आणि नंतर अर्धी पळी अशा पद्धतीने दीड पळी मी तेल वापरलेलं आहे. आणि आता यामध्ये बटाटे कुचकरून घेऊया. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. बटाट्याची भाजी जेव्हा वड्यांसाठी बनवत असतात त्यावेळेस तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं. थोडेसं कोरडे बटाट्याची भाजी राहिली तरी चालेल, जेणेकरून आपल्याला वड्यांना छान असा शेप देता येतो आणि ती भाजी तेलकट होत नाही, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बटाट्याच्या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण कमी असावं, जेणेकरून वडे सुरेख होतात. आता भाजी व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं अशीच ठेवायची आहे. आता यावर आहे ना भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आहे आणि भाजी मी साईडला करून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, भाजीला आपल्याला शिजवत बसायचं नाही आहे, कारण की बटाटे ऑलरेडी आपण वाफवलेले आहे त्यामुळे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर तव्यामध्ये मी दोन मोठे असे चिरलेले कांदे घेतलेले आहे आणि एक पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा तुकडा मी अद्रकचा घेतलेला आहे. एक चमचा मी येथे तेलामध्ये खसखस ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला छान असा होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी एक चमचा येथे तीळ वापरलेली आहे आणि अर्धी वाटी मी येथे खोबरं वापरलेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण कटाचा मसाला करत असतो तो एक तर तुम्ही गॅसवर भाजतात किंवा चुलीवर भा ते कांदे वगैरे आहे ते भाजतात, त्यामुळे ना येथे चुलीवर किंवा गॅसवर भाजायची बी गरज नाही. तुम्ही सरळ कांदा थोडासा जाडसर ठेवू शकतात आणि अर्धवट चिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडासा ब्राउनिश कलर त्याला येऊ द्यायचा आहे. असा काळसर रंगावर तो आला ना त्यानंतर तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे हा मसाला आहे ना अगदी चुलीच्या फ्लेवरनुसारच लागेल किंवा गॅसवर तुम्ही भाजला असेल त्यानुसार लागेल, जेणेकरून तुम्हाला गॅसवर भाजायची गरज नाही. आता आपला मसाला मी मिक्सरला वाटण काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. कढईमध्ये तीन पळी तेल वापरलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी येथे मोहरी, एक चमचा मी येथे जिरं वापरलेलं आहे. आता व्यवस्थित असं जिरे मोहरीची फोडणी देऊन द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये खडे मसाल्यांमध्ये मी चार येथे तेजपत्ते वापरलेले आहे आणि आपण जो खरडा करून ठेवलेला होता म्हणजे ठेचा, त्याच्यामध्ये अद्रक, कोथिंबीर आणि लसूण आहे, तर त्याचा जो आपण एक फ्लेवर देण्यासाठी चमचमीत तो इथे आपण ठेचा वापरलेला आहे एक चमचा. आणि जो मसाला आपण करून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि छान आता हा मसाला दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचा आहे. तर येथे एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खडे मसाले जर वापरायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही पाच लवंगा, चार काळी मिरी आणि एक मोठी इलायची आणि एक छोटी इलायची म्हणजेच काळी इलायची आणि दोन हिरवी इलायची अशा पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडासुद्धा घेऊ शकता. पण मी हे सगळे खडे मसाले ना स्किप केलेले आहे, का तेही सांगते. आपण पुढे ना याच्यामध्ये काळा मसाला टाकणार आहोत, त्याच्यामध्ये मसाले ऑलरेडी असतात आणि ते एक फ्लेवरमध्ये येतो म्हणजे चमचमीत असं होतं, त्यामुळे मी स्किप केलेले आहे. आता याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ वापरायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घरचा काळा मसाला मी वापरलेला आहे. अशा पद्धतीने आपला मसाला व्यवस्थित असा झालेला आहे. बघा किती छान पद्धतीने याला तेल सुटलेलं आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस कट करत असतो तर त्याच्यामध्ये ना भरपूर असे मसाले येतात, पण यामध्ये ना मी काही ठराविक मसाले वापरलेले आहे आणि ठराविक मसाल्यांमध्येच तुमचा जो कट आहे ना तो खूप छान होणार. यामध्ये तुम्हाला धने जिरेसुद्धा टाकायची गरज नाही, कारण की काळ्या मसाल्यामध्ये ऑलरेडी असतात. आता यामध्ये ना गरजेनुसार पाणी वापरणार आहोत. तर मी सुरुवातीलाच पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता तुमची जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर मी येथे कंप्लीट एक तांब्या भरून पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा कटही आलेला आहे आणि तरीसुद्धा अतिशय सुरेख आलेली आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते बघा. आणि हा जेव्हा कट फायनल होईल ना, दोन उकळी काढून घ्यायची आहे, त्यावेळेस तुम्ही हा कट छान असा वड्यावर सोडू शकतात. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला येथे देणार आहे. जर तुम्हाला कट भाकरीसोबत खायचा असेल किंवा वडा भाकरीसोबत चपातीसोबत खायचा असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा भरून ज्वारीचं पीठ ॲड करू शकतात, तरीसुद्धा तुमचा जो कट आहे त्याची जी चव आहे इकडे तिकडे होणार नाही आणि अतिशय उत्तम होणार. आणि जे वयस्कर लोकं आहेत ते सुद्धा जे वयस्कर लोकं आहेत ते सुद्धा हा कटवडा भाकरीसोबत खाऊ शकतात. त्याच्यामुळे ना तुम्ही त्या जागेवर एक चमचा सुरुवातीला मसाला करत असताना तुम्ही एक चमचा ज्वारीचं पीठ ॲड करू शकतात. अशा पद्धतीने आपलं दोन उकळी आलेले आहे. छान असा आहे ना कट मस्त असा घट्टसर झालेला आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही इतका सुरेख पद्धतीने हा कट झालेला आहे की तुम्ही असाच हा भाकरीसोबत चपातीसोबत न खाता असंच खाणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अशा पद्धतीने अतिशय सुरेख पद्धतीने हा कट झालेला आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर बटाटे वड्यांसाठी पीठ बघून घेऊया. दोन वाटी मी येथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा येतो आणि एक हॉटेलची चव असते ती आपल्याला तिथे भेटून जाते आणि क्रंचीनेसपणा येतो वड्यांना. तुम्हाला वाटलं तर तुम्ही येथे घेऊ शकता किंवा स्किपही करू शकतात. आता पिठामध्ये अर्धी चिमूट मी येथे हळद वापरलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता हे ना हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक थेंब मी पाणी वापरलेलं आहे. सुरुवातीला कमी पाणी वापरायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. डो करत असताना सुरुवातीला कमी पाणी वापरायचं, त्यानंतर डो छान असा फेटून घ्यायचा. हा मित्रांनो, डो छान असा फेटून घ्यायचा जेणेकरून तुमचे जे वडे असतात ते अतिशय कुरकुरीत होतात आणि जे पीठ आहे ना ते अतिशय खुसखुशीत आपल्याला वड्यांमध्ये भेटतं. त्याच्यामुळे ना वड्याची एक चवच वेगळी लागते. त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं. सुरुवातीला दोन चमचे पाणी घालून छान असं व्यवस्थित हे पीठ मिक्स करायचं. बघा किती छान हे फेटल्या गेलेलं आहे. आता जसं जसं तुम्हाला बॅटरची थिकनेस हवी असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं. आता मी जसं जसं लागेल तसं तसं पाणी घातलेलं आहे. तर ह्या बॅटरला कंप्लीट आपल्याला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. मी तुम्हाला अगदी जवळून हे बॅटर दाखवणार आहे जेणेकरून तुम्ही अगदी हॉटेलसारखे वडे घरीच बनवू शकतात आणि तीच फ्लेवर तो तीच चव तुम्हाला इथे भेटेल. तर बघा आता गरजेनुसार मी याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपलं बॅटर फेटून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपलं फायनल झालेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, इतकं स्मूथ हे बॅटर झालेलं आहे. एक छान अशी ना रेष अशी सरळ रेषेमध्ये हे बॅटर पडत आहे.
तर या बॅटरमध्ये आपण तेल वगैरे काही घातलेलं नाही, तरीसुद्धा हे बॅटर अतिशय शायनिंग दिसत आहे आणि खूप छान हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे.
आपलं फायनल तयार झालेलं आहे. आता मी हे साईडला करून घेते.
या बॅटरवरूनच समजून जातात की वडे कसे होणार आहे.
हे सुद्धा मी साईडला करूया.
आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी येथे ना वड्यांचं जे भाजी करून घेतलेली होती, आता ती थंड झालेली आहे, तिचे छान असे आपण वडे करून घेणार आहोत. तर तुम्हाला गोल शेपमध्ये किंवा असे चपटे शेपमध्ये, ज्या शेपमध्ये तुम्हाला हवे असेल ना त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर मी व्यवस्थित असं गोल करून हाताने चपटे करून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने मी संपूर्ण वडे तयार करून घेणार आहे. इथे आपण संपूर्ण वडे तयार करून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढलेले आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे येऊ. तर एकीकडे वड्याचं पीठही तयार झालेलं आहे आणि वड्यांची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने वडे बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहे आणि हलक्या गरम तेलामध्ये मी सुरुवातीला सोडणार आहे. मित्रांनो, ज्या ज्यावेळेस तुम्ही वडे सोडता सुरुवातीचं टेम्परेचर थोडंसं नॉर्मल स्लो ठेवायचं आणि नंतर तुम्ही हाय करू शकता, कारण की फर्स्ट फ्लो फर्स्टला जर तुम्ही तेल हाय केलं तर ते तेल आहे ना खराब होऊन जातं आणि नंतर तुम्हाला रियूज करता येणार नाही. त्यामुळे ना वन टाईम जर तुम्ही करणार असाल तर एक तर तेल कमी टाका किंवा मग तेल टाकणारच असाल तर सुरुवातीला थोडंसं हलकं गरम ठेवायचं, त्यानंतर तुम्ही नेक्स्टला हाय फ्लेम करू शकतात. अशा पद्धतीने तेलाच्या संबंधित मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण टिप दिलेली आहे. आता एका साईडने छान असे आपले वडे तयार झालेले आहे, दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. तर आता दोन्ही साईडने मी वडे अलटीपलटी करून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले छान असे वडे तयार होऊन जातात. तर दोन्ही साईडनी छान असे आपले वडे तळले गेलेले आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपले वडे तयार होतात आणि कुठेही वड्यांनी तेलही पिलेले नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी पुन्हा तुम्हाला इथे देणार आहे. त्याआधी तुम्हाला मी अगदी जवळून वडे दाखवते की कसे झालेले आहे. बघा किती सुरेख पद्धतीने झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. जर तुम्हाला तांदळाचं पीठ अवॉइड करायचं असेल तर करू शकतात, कारण की तांदळाचं पीठ जर जास्त प्रमाणात झालं तर वडे फुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही संपूर्ण बेसन पिठामध्ये घरी करणार असाल तर करू शकतात. आणि जे हॉटेल लाईनला आहे ते तांदळाचं पीठ वापरतात, पण ते खुसखुशीत होण्यासाठी वापरतात. आता डिपेंड तुमच्यावर आहे, तुम्हाला घ्या-, घ्यायचं असेल तर घेऊ शकतात किंवा स्किप करू शकतात. आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण वडे ॲड करून घेतलेले आहे. दुसरी बॅच आपण जास्त वडे ॲड केलेले आहे, चार वडे मी एका बॅचला ॲड केलेले आहे आणि दोन्ही साईडने छान अशी अलटीपलटी करून घेणार आहे. आता मी संपूर्ण वडे येथे तळून घेणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपले गरमागरम छान असे वडे दोन्ही साईडने तळल्या गेलेले आहे. आता यासोबत तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा तळून घेऊ शकतात नेक्स्ट बॅचमध्ये. तर आता सुंदर पद्धतीने आपले वडे तयार झालेले आहे, कुठेही तेल पिलेले नाही, अतिशय खुसखुशीत झालेले आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर प्लेटमध्ये दोन वडे ठेवलेले आहे, एकीकडे छान अशी लादी ठेवलेली आहे आणि दोन कांदे, त्यानंतर यामध्ये लिंबू ठेवायचा आहे आणि दोन हिरव्या मिरच्या मी इथे ठेवलेल्या आहेत. आता बटाटे वड्यांवर छान असा आपण कट सोडून घेणार आहोत आणि जेवढा तुम्हाला क्वांटिटी असेल त्यानुसार छान अशी प्लेटिंग करून घ्यायची आणि इतका सुरेख पद्धतीने हा कट यावर आपण सोडलेला आहे. त्यानंतर यामध्ये बारीक शेव ॲड करायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि थोडासा कांदा ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण येथे प्लेटिंग सजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी कटवड्याची प्लेटिंग तयार झालेली आहे. तर मित्रांनो हा कटवडा अतिशय सुंदर पद्धतीने झालेला आहे आणि कटसुद्धा खूप सुरेख झालेला आहे. तुम्ही वडाच्या जागेवर कटच पिणार, मी तुम्हाला गॅरंटी देते, इतका सुरेख हा कट होतो. आणि जर तुम्हाला भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्याच्यासोबत खायचं असेल खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.